हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि तुमची दिवाळी कशी झाली सांगा कालची. आमच्याकडे तर भरपूर पाऊस होता, बाहेर दिवे पण लावता नाही आले. तर बघा आपण मस्तपैकी आज छान गुलाबजामुन बनवतोय. तर बघा मस्तपैकी छान तेल गरम झाले, गुलाबजामुन सोडते मी याच्यामध्ये एक एक. आणि कमी गॅस केलेला आहे बघा, कारण कमी गॅस असला तर गुलाबजामुन आतमध्येपर्यंत छान भाजले जातात, नाहीतर ते कच्चे कच्चे राहतात. तर हे बघा मस्त आता खूप सारे मी असे गुलाबजामुन सोडलेले आहेत. तर आपण अर्धा किलो पॅकेटचे गुलाबजामुन बनवतोय बघा मस्त. आणि हे बघा थोडेसे सात आठ खाली मी तळून ठेवलेत, बघू शकता एकदम मस्त छान असे तळवायचे गुलाबजामुन. म्हणजे असे गुलाबजामुन तळल्याच्या नंतर ते कच्चे राहत नाहीत आतमध्येपर्यंत. आणि इकडे बघा एका साईडला पाक होतोय. तर हा पाक केलाय मी, दीड किलोचा पाक केलाय आणि होतोय अजून रेडी नाही झाला तो. त्याच्यामध्ये विलायची घातलेली थोडीशी. तर बघा मस्त अजून थोडासा बाकी व्हायचा, कारण साखर वितळायची बाकी त्याच्यामधले अजून. मस्तपैकी छान तर गुलाबजामुन तळून घेऊ आपण. हे बघा खूप सारे गुलाबजामुन टाकलेत मी, वीस तर गुलाबजामुन टाकले असते याच्यामध्ये आणि कमी गॅसवरती भाजते. हे बघा छान असे गोल गोल राऊंडमध्ये गुलाबजामुन बनवलेत मस्तपैकी. आणि अर्धा किलो गुलाबजामुनचं पॅकेट होतं, त्याच्यात गुलाबजामुन बनवत आलेत. आणि दीड किलो साखरचा पाक बनवलाय मी त्याला. तर बघा अजून भरपूर सारं पीठ बाकी ते बनवायचं. तर हे जे पीठ हे असंच होतंय, पण याला थोडंसं मळायचं आणि राऊंडमध्ये म्हणजे पुन्हा वापस गोल राऊंडमध्ये गुलाबजामुन बनवायचे. तर बघा तळायला याला भरपूर वेळ लागतो गुलाबजामुनला. बघा मस्तपैकी गुलाबजामुन करते मी आता. कोणाकोणाला आवडतात गुलाबजामुन खायला. तर थोडंसं फुल गॅस करते, थोडासा मध्यम ठेवायचा, लय फुल पण नाही आणि कमी पण नाही. इकडे पाक होतोय आपला रेडी. तर बघा इकडे मस्तपैकी पाक रेडी होतो. आणि बघा ह्या प्रकारे पाक बनवायचा आहे आपल्याला. एक तारी पाक बनवायचा नाही गुलाबजामुनला कधीच, कारण एक तारी पाक बनवला की खूप गोड होतं ते. तर आपल्याला ह्या पद्धतीमध्ये पाक बनवायचा आहे. तर याच्यामध्ये मी दीड किलो साखर आणि अडीच ग्लास पाणी घातलं होतं. तर बघा ह्या मस्तपैकी आणि थोडीशी विलायची त्याच्यामध्ये ठेचून घातली.
तर हे बघा मस्तपैकी छान असे तळतात गुलाबजामुन आणि थोडेसे साईडला काढून ठेवलेत, कारण हे तळलेत पाक रेडी झालेले नाही अजून. तर बघा मस्त असे छान राऊंड राऊंडमध्ये गुल गोल गोल बनवले, खूप छान असे गुलाबजामुन. आणि ह्या प्रकारे भाजले ना गुलाबजामुन तर आतमध्ये कच्चे राहत नाहीत आणि मस्त होतात खायला अगदी हॉटेलसारखे. तर कोणाकोणाला गुलाबजामुन आवडतात त्यांनी लाईक करायचं आहे पटापट. ते बघा मस्त. आणि कमी गॅसवरती भाजायचे गुलाबजामुन भाजताना कधी, कारण छान असं त्याला बाहेरून मी जर दाखवलं तसे जर कलर आला. हॅलो ताई, हॅलो. हे बघा गुलाबजामुन बनवते मी. बघा मस्तपैकी छान असे गुलाबजामुन आहेत. आणि हे जे पीठ आहे तर मावेचे वगैरे नाही आहेत. Thank you. माव्याचे नाही आहेत, आपण आयत्या पिठाचे बनवलेत, मस्त होतात. माव्यापेक्षाही छान असे घरी आपण याच्यामध्ये आयते पिठे जे भेटतात का तर तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरू शकता, त्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर हे बघा आणि ह्या पद्धतीमध्ये करायचे राऊंड बघा मस्त अगदी. आणि आपल्याला थोडासा वेळच लागणार आहे, कारण आपल्याला हे गुलाबजामुन थोडेसे कमी गॅसवरती भाजायचे आहेत, कारण ह्या गोष्टींना थोडासा वेळच द्यावा लागतोय, त्यामुळे ते बेस्ट होते. बघू शकता मस्त गुलाबजामुन आवडतात ना, तर पटकन यायचे मग खायला. हो पाठवते पाठवते. <laughs> तुम्ही पण या, मी पण पाठवते तुम्हाला. हे का मस्त. आणि दिवाळी कशी झाली? आमच्याकडे तर भरपूर पाऊस होता. <laughs> पावसाने आमची दिवाळी म्हणजे केली, पूजा वगैरे सगळी केली, पण मग पावसामुळे भरपूर हे झालंय, कारण साडेबारा पर्यंत आमच्या घरी या. <laughs> हाय हाय. बघा मस्तपैकी छान असे गुलाबजामुन बनवलेत. बघा गुलाबजामुनचा कलर बघा. आणि कमी गॅसवरती भाजायचे गुलाबजामुन. रिपीट रिपीट करते मी, कारण जोपर्यंत तुम्ही कमी गॅसवरती भाजत नाहीत तोपर्यंत तोपर्यंत गुलाबजामुन <clears throat> मस्त आतमध्ये पर्यंत छान असे भाजत नाहीत. तर हे बघा, <clears throat> हे बघा आपल्याला अजून याचा थोडासा कलर चेंज होऊन द्यायचा आहे, कारण ह्या प्रकारे आता थोडेसे लाल झालेत. तुम्हाला दाखवते मी आपल्याला गुलाबजामुन कसे भाजायचे तर हे बघा ह्या प्रकारे भाजायचे, बघू शकता. असा जर कलर झाला तर आतमध्ये पर्यंत छान भाजले जाते. आणि पाक टाकल्याच्या नंतर आपल्याला पाहिजे समजा हॉटेलमध्ये जसे भेटतात सेम तसेच गुलाबजामुन होतात. तर हे बघा इकडे पीठ म्हणून ठेवलेलं आहे मी, अजून बनवायचे त्याचे. तर हे बघू शकता छान असा कलर चेंज झाला आहे आता गुलाबजामुनचा. बघा मस्त.
आपला तोपर्यंत पाक पण रेडी होतोय. बघा पाक पाक टाकलेला आहे. तर पाक जो आहे आपल्याला एक तारी बनवायचा नाही, आपल्याला ह्या प्रकारे पाक बनवायचा आहे. थोडासा पातळ पाक बनवायचा आहे, कारण मी दीड किलो साखरला हो सॉरी पावणे तीन पावणे दोन किलो साखरला अडीच ग्लास पाणी टाकलेलं आहे मी. तर ह्या प्रकारे मस्तपैकी असा, तुम्हाला जर अशी रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा, लाईक करा. हो करते, लवकर करते, पार्सल करते तुम्हाला सगळ्यांना. <laughs> तर बघा मस्त छान असे, आणि आवडत असेल तर लाईक करा व्हिडिओ माझे. दादा माझा वॉच टाईम खूप कमी आहे, अजून काही एवढा वॉच टाईम नाही झालेला. तर बघा मस्तपैकी छान असे गुलाबजामुन झालेत. आता हे जे गुलाबजामुन आहेत याला छान असा कलर आलेला आहे. आता बघू शकता, तुम्हाला मी live दाखवते. बघा ह्या प्रकारे आता आपल्याला गुलाबजामुन बनवून घ्यायचे आहेत आणि प्लेटमध्ये काढून घेते, कारण थंडेही गुलाबजामुन टाकले आपण याच्यामध्ये काय म्हणतात पाकामध्ये, तर काहीच हरकत नाही, पण पाक पूर्ण छान असा तयार होऊन द्यायचा आपल्याला. याच्यामध्ये प्लेटमध्ये काढून घेते मी गुलाबजामुन. बघा मस्त छान असे. आणि हे बघा आता आपला पाक दाखवते मी तुम्हाला, पाक बघू शकता. आणि हे साखराचे थोडीसे जे पांढरं पांढरं वरती दिसतंय का, तर साखरेचं आलेलं आहे ते, त्यामुळे थोडासा पाक तसा दिसतो, पण थंड झाल्याच्या नंतर छान होतो तो पाक, काहीच प्रॉब्लेम नाही त्याला. हे बघा, thank you thank you. <laughs> हे बघा, आणि अशी या प्रकारे आपल्याला पाक बनवायचा आहे. तर पाक बघा मस्तपैकी असं छान असा, थोडासा म्हणजे घट्ट बनवायचा नाही, कारण घट्ट गुलाब पाक असला तर गुलाबजामुन छान असं आतमध्ये पर्यंत त्याच्यामध्ये पाक पोचत नाही. म्हणून तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल, thank you. <laughs> तुम्हाला जर याची रेसिपी पाहिजे असेल तर तुम्हाला मी ही रेसिपी याच्यामध्ये My kitchen मध्ये व्हिडिओ तर टाकणारच आहे मी, पण आपण माव्याचे गुलाबजामुन न बनवता हे आणलेले पॅकेट आणलेले आहेत मी आणि त्याचे बनवते. बघू शकता मस्तपैकी. हो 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 चालेल चालेल, तसंच करू. अजून मला काही एवढी व्हिडिओची माहिती नाही आहे, एवढी व्हिडिओची माहिती नाही आहे, त्यामुळं काही अजून लाईव्हचं माहिती नाही. हा म्हणजे चार पाच live घेतलेले आहेत मी. हो का, चालेल चालेल, का तसंच करू मग. तर हे बघा आता आपला पाक होतोय आणि मी कमी गॅसवरती पाक बनवते बघा. हे बघा मस्त. आणि तुम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा, कारण कालची दिवाळी आमची तर पावसातच गेली, भरपूर पाऊस होता आमच्याकडे. हे बघा आता पाक थोडासा राहिलाय, कारण साखर ठेवायची नाही आपल्याला याच्यामध्ये, पूर्ण विरघळून घ्यायचा आहे पाक आपल्याला. म्हणजे कसं ते आपल्याला काही काही वेळेस काय होते माहिती का, असं पाक जर ठेवला ना याच्यामध्ये, साखर जर ठेवली ना तर कचकच गुलाबजामुन लागतात साखरचे, त्याच्यामुळं तसे ठेवायचे नाही. बरं ठीक आहे ठीक आहे चालेल, आपण वॉश बघू, live थोडासा मोठा घ्यायचा प्रयत्न करू. तर हे बघा आता होतोय आपला पाक. आणि इकडे मी दुसरीकडे हे बघा एका साईडला एवढे गुलाबजामुन मी काढून घेतले. तर पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलोचे गुलाबजामुन बनवते मी. हे बघा, आणि गु गुलाबजामुनचा कलर बघा. तर ह्या प्रकारे भाजून जर घेतले तर माझी गॅरंटी आहे गुलाबजामुन अजिबात कच्चा राहणार नाही आणि आतमध्येपर्यंत खूप मस्त असा गुलाबजामुन होईल. तर हे बघा बघ, आणि पीठ मळताना तुम्हाला सांगते स्टेप कशा करायच्या. हे बघा मोबाईल हलतोय. तर ह्या प्रकारे पीठ असतंय आपलं. हे बघा असं झालंय, पण त्याला थोड्यावर दोन्ही हाताने थोडंसं मॅश जर केलं ना तर हे पीठ थोडंसं तेलकट असते, तर त्याला मॅश केलं ना तर अगदी सॉफ्ट असा गुलाबजामुन बनला जातो, त्याला चीर वगैरे काहीच पडत नाही. तर हे बघा, आणि जर गरजच पडली थोडंसं कोरडंच कोरड म्हणजे हे वाटलं ना <laughs> कोरडं, तर आपल्याला थोडंसं त्याला दूध लावून हे करायचं आहे, थोडंसं दूध लावायचं आहे. एका साईडला बघा मी दूध ठेवलेलं आहे, थोडंसं दूध लावून मळून घ्यायचं आहे, ते काहीच प्रॉब्लेम येत नाही. हे बघा या साईडला आता मी गुलाबजामुन बनवून घेते, दोन मिनटं. हो चालेल चालेल. तर बघा आता मस्तपैकी पाक झालाय. आपण आता गॅस बंद करून घेऊ. पाक आपला रेडी झालेला आहे. आणि हे जे व्हाईट आहे तर हे पाकच आलेलं आहे, साखरेचं वरती आलेलं आहे. हे बघा अजिबात साखर राहिली नाही आता पाकामध्ये. आणि मी त्याच्यामध्ये थोडीशी विलायची वगैरे कुटून टाकलेली, म्हणजे मस्त चव येते गुलाबजामुनला, एकदम भारी. इन्स्टंट गुलाबजामुन आहे, इन्स्टंटच होते आणि इन्स्टंटच खतम होतात. ते बघा मस्त बघा मस्त छान असा पाक झालाय आपला. आता आता आपण याच्यामध्ये थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. गॅस बंद करते मी. आणि हे जे रेडी केलेले गुलाबजामुन त्याच्यात टाकून घेऊ आणि बाकीचे गुलाबजामुन बनवून तळून घेते मी आता. बघा मस्त असे. आणि आपल्या किचनचं सॉरी आपल्या चॅनलचं नाव My kitchen आहे, तर व्हिजिट द्या एकदा किचनला, बघा जाऊन कशा रेसिपी आहेत कशा नाहीत. आणि आवडलं तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की रेसिपी कशा वाटतात म्हणून. हे बघा मस्त आता बंद करते याचा गॅस मी. हे बघा छान अशी सार साखर विरघळली त्याच्यामध्ये, राहिली नाही अजिबात, बघू शकता. आणि पाक थोडासा पातळच आहे, घट्ट नाही आहे.
नाही हो दादा, आमचा वॉच टाइम साडेसातशे झालाय, आम्हाला काही पेमेंट वगैरे काही नाही येत. साडेचार हजार, चार हजार वॉच टाइम पाहिजे का? बरं बरं, चालेल चालेल. बरं बरं, सौरभ मस्के बघू बघू. चालतंय चालतंय, या गुलाबजामुन खायला या. सौरभ मस्के आहेत, कोण आहे तर त्यांनी गुलाबजामुन खायला या. हे बघा मस्त छान असे राऊंड राऊंड मध्ये गुलाबजामुन बनवलेत, गोल गोल. बघितले काय? तर या पटापट खायला मग. तर हे बघा आता छान असा पाक झालाय. आता आपण गॅस बंद करून टाकू आणि पाक दाखवते तुम्हाला, जवळून पाक दाखवते. तर हे बघा पाक जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, ह्या प्रकारे पाक पाक करायचा आहे. म्हणजे कसं गुलाबजामुनमध्ये आतमध्ये पर्यंत छान असा पाक हे होतोय. आता मी गॅस बंद केलाय, थोडंसं तर हे करायचं आहे आपल्याला, कोमट होऊन द्यायचं आहे पाक आणि नंतर त्याच्यामध्ये गुलाबजामुन टाकायचे आहेत. हे बघा बघा थोडासा थंड होऊन देते मी त्याला आता आणि नंतर दाखवते. चल दादा, ए इकडे इकडे पिल्लू इकडे बाई. हाय, ए दोन मिनटं पकड असं. गुलाबजामुन गुलाबजामुन करू दे मला असे, कारण माझ्याकडे स्टिक नसल्यामुळे इथे पकड राहते, त्यांना दाखवते. तर बघा थोडासा हे करून त्याच्यावर दबाव डालून त्या पिठाला हे करायचं. बघा अगदी हे बघा मऊ मऊ झाले की नाही, कारण असं जरी पीठ असलं तरी त्याला जास्त काहीच प्रॉब्लेम नाही. थोडं दबाव डालून हे करायचं आहे आणि राऊंड करून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला असे गोल राऊंड करून घ्यायचे. आता ते गुलाबजामुन कसे बनवायचे, छोटे मोठे, ते तुमच्या हिशोबावर आहे. मी थोडेसे मोठे बनवते, म्हणजे कसं छान पण लागते आणि दिसायला पण छान आहेत, छान दिसतात. मी तर थोडेसे मोठेच बनवते. आता आकार कसा द्यायचा आहे ते तुम्ही मी त्याला गोल राऊंड देऊ लागले, तुम्ही कसाही देऊ, त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ठीक आहे दादा, ठीक आहे, thank you thank you. <laughs> तर बघा अशा प्रकारे आपल्याला गुलाबजामुन बनवायचे आहेत. तर मी गुलाबजामुन बनवते आता.
<laughs> गुलाबजामुन बनवते मी, गुलाबजामुन. हे बघा, गुलाबजामुन आहेत ते. तर बघा, या प्रकारे आपल्याला असं थोडंसं हे करून करायचे. हे बघा, असं राऊंड करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्तपैकी आता करून घेते मी सगळे पटापटा, कारण ते आता live दाखवत असल्यामुळं करून ठेवलेले नाही आहेत. पटापटा करून घेते. आणि थोडंसं तेल पण असं एका साईडला मी हे करून ठेवलेलं. हे बघा, तर हे बघा, आता आपण याच्यामध्ये सोडू. हाय. आणि तेल गरमच होतं आपलं. तर बघा, मस्त सोडून घेऊ आणि तळून घ्यायचे आता ते छान मस्त. तिथून ती चाळणी घे बरं बाई, ती नाही दुसरी घे. तर बघा, कमी गॅसवरती भाजायचं. ती छोटी चाळणी घ्यायची चहाची. नाही नाही. <laughs> रामकृष्ण हरी दादा, तुम्हाला पण दिवाळीच्या शुभेच्छा. तर बघा, आता कमी गॅसवरती आपल्याला हे तळून घ्यायचे असेच.
कमी गॅसवरती तळून घ्यायचे, थोडा वेळच घेणार आहेत ते, कारण कमी गॅसवरती तळल्याच्या नंतर ते छान मस्त आतमध्येपर्यंत भाजले जातात. हे बघा मस्त छान असं तळून घेऊ. आता थोडासा मध्यम आकाराचा हे केलाय मी, गॅस मध्यम बनवलाय, म्हणजे कसं थोडंसं पटकन हे होतात ते. आणि हे बघा एकसारखा कलर आलाय सगळ्या गुलाबजामुनला, बघू शकता तुम्ही मस्त छान असे. आणि इकडे बघा आपला पाक रेडी झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये गुलाबजामुन टाकून घेणार आहे, जे की मी तळून ठेवले होते आधी, आणि थोडंसं पाक हे करून घेतलाय, थंड करून घेतलाय नॉर्मल. आता आपण याच्यामध्ये गुलाबजामुन तरी बघा मस्त. तर हे जे गुलाबजामुन आहेत पॅकेटचे गुलाबजामुन आहेत, जे आहे तर पीठ भेटते ना आपल्याला, त्याचे गुलाबजामुन बनवते मी. मस्त होतात, अगदी छान होतात. आपल्याला हॉटेलमध्ये भेटतात का तसेच सेम होतात. हे बघा छान असे तळून घेऊ आपण त्यांना मस्तपैकी. व्हिडिओ जर आवडत असेल लाईक करा दादा एक. ते बघा मस्तपैकी छान असे आपण तळून घेऊ गुलाबजामुन. तर हे जे गुलाब गुलाबजामुन तळलेले आहेत मी आता आपण याच्यात टाकून घेणार आहे पाकामध्ये. पाक झालेला आहे आपला, बघा मस्त असे सगळे टाकून घेतलेत मी. आणि बाकीचे जे तळले ते पण टाकून घेऊ, बघू शकता. आणि आता याच्यावर झाकणी ठेवून घ्यायची आपल्याला. छान असे टाकून घेतले सगळे पैकी. आता अर्ध्या घंट्यामध्ये त्याच्या त्याच्यामध्ये छान असा पाक मुरला जाईल आणि मस्त आपल्या अर्ध्या घंट्यामध्ये गुलाबजामुन रेडी होतात. पण रात्रभर ठेवून घ्या, आता संध्याकाळची वेळ आहे तर मी आता तळते. रात्रभर ठेवले ना तर मस्त खतरनाक गुलाबजामुन होतात, मग काहीच हेच नाही आहे. आतमध्येपर्यंत पाक पण जातोय आणि ते असे थोडेसे घिसघीस होत मस्त निब्बर होतात. हे बघा छान असे गुलाबजामुन तळून घेऊ आपण आता. हे बघा मस्त असे कलर येईपर्यंत छान असा काळ्या कलरचं तळून घेऊ आपण याला.
तर हे बघा, याच्यामध्ये पातेल्यामध्ये गुलाबजामुन टाकले मी, बघा मस्त असे. आता याच्यामध्ये छान असा अर्ध्या घंट्यामध्ये छान असा याच्यामध्ये पूर्णपणे पाक उतरून हे होईल. हे बघा, तोपर्यंत दुसरे हे होतात त्याच्यामध्ये. तर हे बघा मस्तपैकी छान आता तळून झाले. तर हे काढून घेते मी आणि पाकात टाकते. हे बघा, इथपर्यंत आपल्याला छान फ्राय करून घ्यायचे आहेत. आता हे सगळे गुलाबजामुन झालेत. आता आपण पाकामध्ये टाकून घेऊ आणि अर्धा घंटा ठेवून आपले गुलाबजामुन मस्तपैकी छान असे रेडी झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला बाय. live बंद करून घेऊ आपण आता, कारण रेसिपी संपलेली आहे. गुलाबजामुन आपले तळून पण झालेत आणि पाकात पण टाकलेत. तर सगळ्यांना पुन्हा एकदा दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. चला बाय.